रोज जर बारा तेरा शेतकरी आत्महत्या करत असेल आणि सरकार तरी जागा होत नसेल, का आहे का मुळापासून धोरणं बदलवले पाहिजे. आणि मग असं होत नसेल तर मला वाटतंय रोज एक ज बारा जण मेल्यापेक्षा एखादा कापायला काय हरकत आहे? ती वेळ येणारच आहे आणि आणलीच पाहिजे. हे तुमची जर एवढी मस्ती असेल या पद्धतीनं तीन हजारांना सोयाबीन विकावं लागतं, एक खरेदी केंद्र सुरू नाही. काय गुन्हा केला शेतकऱ्यांना? सहा हजार रुपये क्विंटलनं कापूस विकावं लागतं. म्हणजे तुम्ही हमी भावाच्या वीस टक्के बोनस देता म्हणून सांगितलं होतं देवा भाऊनं, वीस टक्के बोनस तर भेटलंच नाही. तीन हजारांना सोयाबीन विकावं लागतं, सहा हजारात सोयाबीन विकावं लागतं, कापाचं नाही तर काय करायचं?
भाऊ, काल तुम्ही बुलढाण्याच्या सभेत असे म्हणाले की वतनदारी बंद केली म्हणून संभाजी राजेंना सासऱ्यांकडून मारले गेले, त्यामुळे या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होतोय.
आणि माझं काय मत आहे का वतनदारी छत्रपती शिवरायांनी जिजाऊच्या म्हणण्या म्हणजे अनुसार ते बंद झाली. वतनदारी म्हणजे काय होती तर शेतकऱ्याचा हिस्सा वतनदाराला द्यावा लागत होता आणि तो मग वेगवेगळ्या मोगलशाहीला देत होता. आता चार क्विंटल का जर धान्य झालं तर ते शेतकऱ्याचं अर्ध अधिक धान्य वतनदाराकडे जात होतं आणि ती वतनदारी सगळी आम्ही पाहतोय आपल्याच लोकांची होती आणि ते बंद केली. आणि नेमकं शिर्के ते वतनदारी एकंदरीत जो इतिहास समोर आहे त्याच्यानुसार मी बोललो का वतनदारीसाठीच वाद झाला ना शिर्केंसोबत, आणि वतनदारीचा वाद झाला नसता किंवा संभाजीराजांनी ते वतनदारी दिली असती तर सुगावा लागला नसता, सुगावा लागला नसता तर संभाजीराजे सापडले गेले नसते. आखरी प्रत्यक्ष जरी औरंगजेबाची तलवार होती, अप्रत्यक्षरित्या शिर्केच होते ना जबाबदार. आणि मग वतनदारी सासऱ्याला न देणारे राजे, असे राजे आम्हाला पाहिजे का नातं गोतं सगळं बाजूला ठेवून सासऱ्याला सुद्धा वतनदारी दिली नाही, कारण तो स्वराज्यातला जो कायदा होता, स्वराज्यातले जे नियम होते ते तोडले नाही आणि शेतकऱ्यासाठी संभाजीराजे शेवटपर्यंत झटत राहिले. कदाचित ते वतनदारी दिली असती, शेतकऱ्याचे अर्धे पैसे गेले असते तर जाऊन जाऊन राज्य सुरक्षित राहिलं असतं, संभाजीराजे सुरक्षित राहिले असते, पण त्यांनी ते केलं नाही. राजा असा असला पाहिजे. आता राऊतांचा एकनाथ शिंदेवर केलेला वार, त्या संदर्भात पक्षांतर्गत असलेले त्यांचे बयान आहे. मला असं वाटते का आम्ही जे बयानबाजी करतोय शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या व्यतिरिक्त, दिव्यांग असन, शेतकरी असन, मेंढपाळ आणि मच्छीमार या व्यतिरिक्त आम्ही कुठंच बोलायचं ठरलं नाही. तुम्ही शेतकऱ्याच्या बाबत बोलत असाल तर आम्ही बोलू. राऊतांना काय म्हटलं, शिंदेंना, शिंदे राऊतांना काय म्हणतंय, रामदास परबला काय म्हणत होते, परब रामदासांना काय म्हणत होते, याच्याशिवाय मीडियाजवळ आहे काय चारा? आता आम्ही वक्तव्य केलं म्हणून त्या अन सभेतलं आम्ही बाकीचं बोललो ते मीडियानं दाखवलं नाही, परंतु कापा तोळा त्याच्याशिवाय मीडिया दाखवत नाही. मानसिकता मीडियाची ही झालेली आहे. त्याच्यामुळं आज जे दुःख आहे, तुम्ही सांगा, पाचशे रुपये क्विंटलनं सोयाबीन विकावं लागतं. विदर्भातले मुख्यमंत्री आहे, त्यांचे त्यांच्या काही वेदना जाते जाणार का नाही, त्या वेदना आपण मांडणार का नाही मांडणार, हे हे सगळं कोण मांडेल? कसा जगत असेल तो शेतकरी? लागलेले पैसे सोडा हो, म्हणजे पैसे निघा निघायच्या ऐवजी आता कर्जात डुबलेला आहे तो डबल, आणि तरी यांची योग्य वेळ येत नाही. आम्ही बोललं तर तुम्हाला वाईट वाटतं आणि इथं शेतकरी मरते तर त्याचं वाईट कुणाला वाटत नाही. नालायकी आहे सगळी.
भाऊ, प्रज्ञासिंग.
ते कसं आहे, आखरी त्यांना पक्ष सांभाळावं लागतं. सध्या त्यांना मंत्रीपद वगैरे भेटलं नाही, तेवढं बोलावं लागेल ना त्यांना. त्यांना येऊन पहा म्हणा, जा कोकणात काय हाल आहे आंबे आंबा उत्पादक शेतकऱ्याचे, काजू उत्पादक, त्या मच्छीमारांचे काय हाल आहे, आम्ही सगळे पाहून आलोय. बोलायला काय जातंय, पक्षाची गुलामीत राहणारे लोक आहे. आणि आम्ही सांगितलंच का हे पक्षागिक्षाची निष्ठा गिष्ठा सोडून टाका, बच्चू कडूवरही निष्ठा ठेवू नका, आपल्या मायबापावर निष्ठा ठेवा, आपल्या भूमीवर निष्ठा ठेवा. या नेत्यांवरची निष्ठा आता बंद केली पाहिजे लोकांनी ठेवणं. हे कोणाचेच नाही, कोणाचे होऊ शकत नाही. हे यांचे होतात, यांच्यासाठी पक्षप्रिय आहे, सामान्य जनता प्रिय नाही. दरेकर त्याच्यातलाच एक भाग आहे, ते निष्ठावान आहे भाजपचे.
नितेश राणे असे म्हणाले की बच्चू कडूंना वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते, देवाभाऊ काळजी घेतील.
राणे तर काय, राणे राणे म्हटलं म्हणजे काय झालंय, ते इकडे हिंदुत्वावर बोलतं आणि तिकडे कोणत्या त्या या इथे राजस्थानमध्ये जाऊन नमाज पडतंय. म्हणजे दोनही टपले वाजवणारा माणूस आहे. नितेश राणेंनी माहीत नाही शेती कशी करावं लागतं, काय काय तिथे झड घ्यावं लागतं. बापदाद्याची भेटलेली इस्टेट आहे, तिथे भेटलेलं पद आहे आणि त्याच्यामुळे त्यांना शेतकऱ्याची कदर काय. रत्नागिरीतला शेतकरी, सिंधुदुर्गातला शेतकरी कसा मरतो बघावं तिथं जा, काय हाल आहे तर पाहिलं पाहिजे. तुम्ही पक्षच सांभाळायचा आहे, मंत्रीपद सांभाळायचं आहे तुम्हाला, लोक कुठे सांभाळायचे आहे?